संभाजीनगरमधनं आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी हे तरुण आक्रमक झालेले होते आणि यातूनच त्यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. सध्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा हा दौरा पार पडतोय, मात्र दुसरीकडे आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांना चक्क काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आक्रमक होत या तरुणांनी काळे झेंडे दाखवले. रामदास ढाकणे आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. रामदास, आपण पाहतो या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले आणि जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली होती. पोलीस सध्या काय कारवाई करत?